नमस्कार प्रेक्षकांनो, लगनानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, पार्थ आणि काव्या त्यांच्या रूममध्ये असतात. काव्या पुस्तक वाचत बसलेली असते, परंतु तिचं लक्ष त्या बुकमध्ये नसतं. पार्थ लॅपटॉपवरती काम करत असतो. काव्याला सतत आठवत असतं की जेव्हा इन्स्पेक्टर आलेले असतात तेव्हा जीवा म्हणालेला असतो, नंदिनी जीवा देशमुख ही माझी बायको आहे आणि ती फक्त माझी बायकोच नाही आहे तर ती माझा अभिमान आहे. या सर्व गोष्टींमुळे काव्याला खूप त्रास होत असतो. पार्थ हा बिचारा तिथे लॅपटॉपवरती काम करत असतो. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो विचारतो, काय हो कलेक्टर मॅडम, अभ्यासात लक्ष नाही वाटतं तुमचं? तेव्हा ती आणि तो मोठ्याने हसू लागतो. काव्या म्हणते, काय झालं तुम्हाला हसायला? पार्थ म्हणतो की नाही नाही, काही नाही, तुम्ही जे केलं ना त्यावरून खूप हसायला आलं, तुम्ही ना सेम जीवासारखे आहात, असं तो डायलॉग मारतो. तेव्हा जीवाचं नाव घेताच काव्याला आणखीन राग येतो आणि त्याच्याकडे पाहत राहते. ती म्हणते, एक मिनिट, मला अजिबात त्यांच्यासोबत कम्पेअर करायचं नाही आहे. पार्थ म्हणतो, नाही नाही, अजिबात चिडू नका, मी तर कम्पेअर करतच नाही आहे, असं म्हणून तो उठतो आणि काव्याजवळ जाऊन बेडवरती बसतो. तो म्हणतो, हो तुम्ही जे केलं ना त्यावरून मला एक किस्सा आठवला. हे बघा, जाऊ द्या, मी तुम्हाला अभ्यासात उगीच डिस्टर्ब होईल ना, तुम्हाला सांगत नाही, जाऊ द्या. त्यानंतर पार्थ असं तिला एक हिंट दिलेली असते आणि उत्सुकता क्रिएट केलेली असते. काव्या रागातच म्हणते, आता बोलायचं आहे तर बोलून टाका पटकन. पार्थ म्हणतो की नको, जाऊ द्यात, अभ्यासात कशाला उगीच तुम्हाला डिस्टर्ब. काव्या अजूनच रागात त्याच्याकडे पाहते आणि म्हणते की, त्यामुळे बिचाऱ्या काव्याला घाबरलेला पार्थ हा सांगू लागतो आणि म्हणतो, हो काय आहे ना, लहानपणी आई आम्हाला अशीच अभ्यासाला बसवायची, जीवाला आणि मला सेम टू सेम असंच तोही बसायचा. तुम्ही बसला आहात ना तसंच, एका साईडला मी आणि एका साईडला आई. थोड्या वेळाने पुन्हा आई यायची आणि म्हणायची, अभ्यास करतोय की नाही हे बघण्यासाठी आलेले आहे. मी नेहमीप्रमाणे अगदी गुड बॉयसारखा खाली मान घालून रेग्युलर अभ्यास करायचो आणि गुड बॉय असं मला सर्व म्हणायचे. कॉलर वगैरे ताट करून तो काव्याला बोलत असतो आणि काव्या अजूनच रागात त्याच्याकडे पाहते. पुढे पार्थ सांगतो की जेव्हाचं कसं होतं माहिती आहे, तुम्ही जशी तंद्री लावून बसायचात ना तसाच तो सुद्धा तंद्री लावून बसायचा आणि आई जेव्हा आम्हाला प्रश्न विचारायची तोच प्रश्न मी आता तुम्हाला विचारतोय, अभ्यासात लक्ष नाही आहे का? तेव्हा तुम्ही लगेच वागलात, जे लहानपणी जेव्हा वागायचा ना तसंच तुम्ही जसं वागलात तसंच जेव्हा वागायचा, म्हणून थोडं हसायला आलं, बाकी काही नाही. जेव्हा त्याला विचारायची आई, का रे अभ्यासात लक्ष नाही आहे का, तेव्हा तो सुद्धा हाताला लागेल ते पुस्तक हातात घ्यायचा आणि अगदी उलट उलट धरून तो नाटक करायचा अभ्यास करण्याचं. तो काव्याच्या पुस्तकाकडे पाहतो आणि काव्याने उलट पुस्तक धरून मनामध्ये विचार करत असते. हे पाहून काव्या खूप चिडते आणि म्हणते की एक मिनिट हा, मी पुस्तक वगैरे उलटं पकडलेलं नाही आहे, असं ती त्याला म्हणते. आणि पुस्तकाकडे लक्ष जातं तर तिने हातामध्ये UPSCचं जे पुस्तक घेतलेलं असतं ते अगदी उलटं धरलेलं असतं. त्यामुळे आश्चर्याने पार्थकडे पाहते आणि पार्थ पुन्हा हसू लागतो.
तिच्याकडे पाहतो. ती पार्थ म्हणतो की मी काय म्हणतो आहे ते खरं आहे ना, तुम्ही जीवासारखेच आहात, असं म्हणून पुन्हा डायलॉग मारून तिला चिडवतो. तेव्हा ती पुस्तक व्यवस्थित पकडते आणि रागात तिथून निघून जाते. ती म्हणते की रागात निघून गेल्यानंतर पार्थ म्हणतो की फिसकरलेली मांजर कधी सुधारणार आहे काय माहिती, असं डायलॉग तो मारत असतो. इकडे काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं, कामात लक्ष नसतं. पुस्तकही बंद करून जिन्यावरती येऊन ती बसलेली असते. डोक्याला हात लावून विचार करत असते. जीवा नंदिनी ताईला अगदी सगळ्यांसमोर म्हणाला की ही माझी बायको नंदिनी जीवा देशमुख आहे, फक्त ती माझा बायकोच नाही आहे तर माझा अभिमान आहे. सरळ सरळ किती सरळ सरळ त्याने ॲक्सेप्ट केलं ना बायको म्हणून. तो काय नंदिनी ताईला ॲक्सेप्ट करायला लागला आहे की काय, याचा अर्थ काय आहे याचा ती विचार करत असते. ती म्हणते की मागचं पुढचं सगळं विसरून जर ह्याने जीवाने हे लग्न ॲक्सेप्ट केलं की काय, तर मी असं अजिबात होऊ देणार नाही, कारण जे माझं आहे ना ते फक्त माझंच आहे. तो हे लग्न मान्य करण्या अगोदर मला सर्वांना खरं काय आहे ते सांगायलाच हवं आहे. माझा लग्नाला 1 महिना झाला, भरपूर वेळ घेतलास काव्या, तू आणखीन वेळ अजिबात घालवू नकोस, असं म्हणत ती विचार करत असते की तिचं आणि जीवाचं नातं घरातल्या सर्वांसमोर ती आणणार.